जो व्यक्ती स्वतःच्या मामाचा आणि वडिलांचा होऊ शकला नाही तो कुठल्याही पक्षाचा, संघटनेचा आणि लोकांचा होणारच नाही, हे माझं आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं मत आहे. आणि मला तर हसव हसायसारखं वाटतं की सत्यजित तांबेंनी राहुल गांधी not reachable आहेत असं वक्तव्य केलेलं आहे. अहो आदरणीय सत्यजित तांबेजी, राहुलजी गांधी हे तुमच्या घरी येऊन राहून गेलेले आहेत. सकाळचा नाश्ता तुमच्या घरी त्यांनी केलेला आहे. आता काय त्यांनी तुम्हाला गुड मॉर्निंग गुड नाईट करावं? आता ह्याच्यापेक्षा जास्त ॲक्सेस या देशातल्या कुठल्या नेत्यांनी कुठल्या कार्यकर्त्याला दिलेला आहे की फार ते तुमच्या घरी येऊन राहिलेले आहेत. आणि मला एक गोष्ट सांगा, तुम्ही जेव्हा पक्षाची गद्दारी केली, पक्षाला तुम्ही घाट्यात टाकलं आणि पक्षाची रस्त्यावर आपण इज्जत काढली, त्यानंतर तुम्हाला राहुल गांधींनी का भेटावं? आणि congress पक्षावर बोलायची तुमची उंची आहे का? आणि कधीपर्यंत काँग्रेसचं नाव घेऊन तुम्ही राजकारणामध्ये जिवंत राहणार आहात? जोपर्यंत तुम्ही राजकारणामध्ये होता तोपर्यंत congress पक्षाच्या नावावर तुम्ही सर्वत्र फिरत होता आणि लोकही तुम्हाला मानत होती. जेव्हापासून आपली congress पक्षातून हकालपट्टी झालेली आहे, आज लोकही तुम्हाला विचारत नाही आणि कोण नेताही तुम्हाला विचारत नाही. आज परत काँग्रेसची नाव घेण्याची गरज तुम्हाला परत प्रसिद्धीमध्ये येण्यासाठी वाटतीये, याचं मला कुठेतरी हास्यास्पद वाटतंय.